दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Maharashtra दौऱ्यावरती होते. या दरम्यान त्यांनी सोलापूर येथून ऑनलाईन विविध योजनांचं उद्घाटन केलं. यामध्ये Shegaon नगर परिषदचा सुद्धा समावेश होता. जळगाव जामोद मतदारसंघाचे कर्मयोद्धा म्हणून ओळखले जाणारे आमदार संजय कुटे यांच्या अथक प्रयत्नामधून Shegaonला चोवीस तास पाणी मिळावे या उद्देशाने आमदार संजय कुटे यांनी केलेल्या प्रयत्नाचे साफल्य म्हणून पंतप्रधानांच्या हर घर जल या योजनेमध्ये एकशे पासष्ट कोटी रुपयांचा दुसरा टप्पा जळगाव जामोद मतदारसंघाच्या आमदारांनी पूर्वी Shegaonमध्ये जवळजवळ दहा ते बारा दिवसांनी Shegaonला पाणी पुरवठा होत होता. त्यावेळी देखील आमदार संजय कुटे यांच्या प्रयत्नामधून वान नदीवर असलेल्या हनुमान सागर येथून Shegaonला पाणी पुरवठा योजनेमधून पाईपलाईन आणण्याचे काम सुद्धा आमदार संजय कुटे यांनी केले. त्यामुळे Shegaonला दर दुसऱ्या दिवशी पाणी पुरवठा व्हायला सुरुवात झाली होती. आता दुसरा टप्पा म्हणून एकशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी पंतप्रधानांच्या महत्त्वाकांक्षी योजनेतून आमदार संजय कुटे यांनी मिळविला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या गणमान्य कार्यकर्त्यांसमवेत जिल्ह्याचे खासदार तसेच इतर आमदार उपस्थित होते. यासोबतच जिल्हाधिकारी, Shegaonचे तहसीलदार, नगर परिषद मुख्याधिकारी, शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती होती. हा कार्यक्रम नगर परिषदेच्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी या सभागृहामध्ये सकाळी अकरा वाजता पार पडला. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.